जय मल्हार शालेय विद्यार्थी सामाजिक दहाव्या वर्धापना दिनानिमित्त रविवारी बारा जानेवारी रोजी शालेय विद्यार्थ्यांसाठी डोंबिवलीमध्ये भव्य मॅरेथॉन स्पर्धेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. डोंबिवलीतील शाळेतील मुला मुलींनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिलाय. या स्पर्धेमध्ये अंदाजे बाराशे ते तेराशे मुला मुलींनी सहभाग नोंदवला होता. स्पर्धेला सकाळी सात वाजता एम सी बी पासून सुरुवात करण्यात आली. तर यावेळेस माजी नगरसेविका डॉक्टर सुनीता पाटील यांच्या हस्ते या कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. या स्पर्धेची आठ गटामध्ये विभागणी झाली होती. या प्रसंगी संस्थेचे प्रमुख मार्गदर्शक व कल्याण जिल्हा शिवसेना प्रमुख महेश बाबुराव पाटील व शिवसेना महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी आणि भाजपा कल्याण तालुका सरचिटणीस नंदकिशोर परब, युवा सेना राज्य कार्यकारिणी सदस्य अभिषेक भाऊसाहेब चौधरी हे या ठिकाणी उपस्थित होते. तर संस्थेचे अध्यक्ष सुदाम जाधव, सचिव राजेश जयस्वाल, माजी सचिव वैभव तुपे, संस्थेचे खजिनदार लक्ष्मण फडतरे, कार्याध्यक्ष दीपक वारंग, उपाध्यक्ष बाळू घरत, राजेंद्र धारवणे, सहखजिनदार राजेंद्र पाटील, सहसचिव अनिल शिंदे, अनंत लाड, कार्यालय प्रमुख काशीराम साळवी, सहकार्याध्यक्ष तानाजी आहेर, संघटक राकेश मोरे, अनिल पाटील, गोपाळ कोचरेकर, विजय जाधव, अंबिकेश्वर शेलार, नुमान राजा, चंद्रधर पठाडे तर स्वप्नील वाळुंज व इतर कार्यकारी सदस्यांनी अथक मेहनत घेऊन, परिश्रम घेऊन ही स्पर्धा आयोजित केली होती. तर ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कृष्णा बांगर यांचं मार्गदर्शन देखील मिळालं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.